Shabnam न्यूज मध्ये आपले स्वागत. शबनम करता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या बाबत अपशब्द व बेताल वक्तव्य करणाऱ्या यती नरसिंहनंद यांच्यावर पिंपरी चिंचवड शहरातील वाकड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Narsinhnand याला लवकरात लवकर अटक करण्यात यावी व त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मुस्लिम समाजाची मागणी आहे. काल रात्री उशिरा शेकडोच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी वाकड पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. काल रात्री उशिरा वाकड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.